नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. शब्दांनी ज्ञान वाढवणारे, जगण्यातून जीवन घडवणारे, सत्याचा मार्ग दाखवणारे, प्रामाणिकपणाची शिकवण देणारे, आयुष्यभराला पुरेल अशी शिदोरी देणारे म्हणजे शिक्षक. आयुष्यभराला पुरेल अशी शिदोरी देणारे म्हणजे शिक्षक. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी आपण सर्वजण पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक शिक्षणतज्ज्ञ आणि उत्तम शिक्षक होते. त्यांच्या इच्छेनुसार सर्व शिक्षकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. आपल्या आयुष्यात शिक्षकांचे महत्त्व खूपच जास्त आहे. ज्याप्रमाणे कुंभार मातीला आकार देऊन सुंदर, मनमोहक अशा प्रकारची मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना आकार देत जीवन जगण्याची कला शिकवतात. असे म्हणतात की पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते, पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. शिक्षकांविषयी जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे. वेळेची मर्यादा राखून शेवटी एवढेच बोलतो. गुरुविना न मिळे ज्ञान, गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानविन न होई जगी सन्मान, ज्ञानविन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया, जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया.
परत एकदा माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.